काँग्रेस पक्षाचे अनुसुचित जाती विभागाचे सचीव रामचंद्र गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. आंबेडकर चळवळीतील निष्ठावान कार्यकर्ते, सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे काँग्रेस पक्षाचे अनुसुचित जाती विभागाचे सचीव रामचंद्र गायकवाड यांना विविध क्षेत्रातून वाढदिवसाच्या शुभेच्छा प्रदान करण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्राचे नेते सिद्धार्थ हत्ती अंबिरे, नांदेड जिल्ह्याचे नेते सत्यपाल सावंत यांच्यासह रामचंद्र गायकवाड मित्रमंडळांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी काँग्रेस पक्षाचे व आंबेडकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
आयुष्य आयुष्यमान रामचंद्र गायकवाड यांच्या एकावन्नव्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आपण इष्टमित्र परिवार आपल्या वेळातल्या वेळ काढून आपले भाऊ रामचंद्र गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं रामभाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि हा माणूस एक म्हणजे साधारण नसून तो प्रत्येकाच्या सुखादुखात सिंहाचा वाटा आहे. अडीअडचणीला धावून पण येणार आहे. कधी वेळोवेळी जरी कुणी जरी फोन लावला तर त्या माणसाची जर गरज असेल त्या ठिकाणी जाऊन त्या माणसाची गरज परिपूर्ण करणारा आमच्या आपल्या ग्रुपमधला एकमेव माणूस म्हणजे रामचंद्र गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द.
चंद्रभाऊ गायकवाड अनुसूचित जाती विभागाचे काँग्रेस पक्षाचे अं, सरचिटणीस असून सामाजिक कार्यकर्ते आहेत. आमच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही आज त्यांचा एकावन्न वाढदिवस साजरा करत आहोत आणि त्यांना तथागत चरणी त्यांच्या पुढील आयुष्य सुख समृद्धीचे जावं अशी शुभेच्छा देतो सर्व मित्र परिवाराच्या वतीने.